नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्र, सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर मित्र, जेव्हापासून नुकसान भरपाईचं जे पॅकेज जाहीर झालेलं आहे ते जाहीर होत असताना आणि ते जाहीर झाल्याच्यानंतर जेव्हा अहवालानुसार प्रस्तावानुसार जे रोजचे GR निघत होते, शासन निर्णय निघत होते, त्यामध्ये कुठे ना कुठे शेतकऱ्यांना थोडासा बदल जाणवला. आपली फसवेगिरी होत आहे की काय असं जाणवत होतं. 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा सांगितली आणि 2 हेक्टरपर्यंतचे शासन निर्णय निघत आहे किंवा 2 हेक्टरपर्यंतची मदत देण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष होता, नाराजीचा सूर होता. परंतु हरकत नसावी, जसजसे अहवाल प्रस्ताव सादर व्हायला लागले तर अहवाल पंचनामे पूर्ण व्हायला लागले तर जवळपास आता सर्व जिल्ह्याचे सर्व पंचनामे झालेले आहेत, त्यानुसार एक एक शासन निर्णय निघा लागले तर आणि सोबतच सुट्ट्याचे दिवस, सणासुदीचे दिवस असताना सुद्धा सर्वच अधिकाऱ्यांकडून, कर्मचाऱ्यांकडून मोठ्या ताकदीने राज्य शासन काम करून घेत आहे, जेणेकरून शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडल्या जाणार नाही, जेणेकरून शेतकऱ्याची दिवाळी काळी होणार नाही, शेतकऱ्याची कोरडी दिवाळी होऊ नये या उद्देशाने आणि शेतकऱ्याला जो शब्द दिलेला आहे तो कसा पाळता येईल, शेतकऱ्याला कसं सावरता येईल या अनुषंगाने त्यांच्या परीने जे शासन निर्णय काढत आहेत आणि शासन निर्णयच नाही तर सोबत वितरणसुद्धा सुरू आहे, वितरण प्रक्रिया चालू आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर या अगोदर निघालेल्या शासन निर्णयानुसार ती मदत त्यांच्या खात्यावर जमा होत आहे. त्या संदर्भातच एक महत्त्वपूर्ण आजचा जो शासन निर्णय आहे 20 तारखेचा, त्या संदर्भात आपण एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे, ती घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या शासन निर्णयानुसार, या अपडेटनुसार जवळपास 6,12,177 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे, ज्याकरिता 668 कोटी 15 लाख रुपयाच्या निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये जे भाग आहेत, कोकण विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर, तर या सर्वच विभागाची आपण माहिती घेणार आहे मित्रांनो. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर त्यामध्ये सुरुवातीला आपण नागपूर विभागाची माहिती घेणार आहोत मित्रांनो. तर नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्ह्याचा विषय आहे, त्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्यातली जी वाढीव हेक्टरची जी मदत आहे त्याकरिता जवळपास 1021 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो. त्याकरिता 2 कोटी 27 लाख रुपयाचा निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. नागपूरनंतर आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाईकरिता वाढीव हेक्टरची जी मदत आहे त्याकरिता जवळपास 2851 2851 शेतकरी पात्र आहेत मित्रांनो. याकरिता 5 कोटी 2 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. सोबतच चंद्रपूरनंतर आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये जून आणि ऑगस्ट या 2 महिन्या मिळून म्हणजे जूनमध्ये जवळपास 31 शेतकरी आणि ऑगस्टमधले 276 शेतकऱ्यांचा उल्लेख केलेला आहे शासन निर्णयाद्वारे. याकरिता 20 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. सोबतच गडचिरोलीमध्ये जे जुलैमध्ये जे नुकसान झालेलं होतं त्या नुकसान भरपाईकरिता वाढीव हेक्टरनुसार 22 शेतकरी आहेत, त्यांच्याकरिता जवळपास 71,000 रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली मित्रांनो. तर मित्र हो, नागपूर विभागानंतर आपण पुढचा विभाग बघणार आहोत, तो विभाग आहे नाशिक विभाग. नाशिक विभागामध्ये सुद्धा सप्टेंबर म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाईकरिता वाढीव हेक्टरनुसार जवळपास 18,144 शेतकरी पात्र आहेत मित्रांनो. त्याकरिता 11 कोटी 51 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. नाशिकनंतर नाशिक विभागातला पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा, ज्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामधल्या नुकसान भरपाईकरिता वाढीव हेक्टरनुसार पात्र ठरलेले शेतकरी आहेत 13,287 शेतकरी आणि यांच्याकरिता 14 कोटी 65 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. जळगावनंतर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्याकरिता सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्याकरता वाढीव हेक्टरनुसार 22,434 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यांच्याकरिता 33 कोटी 19 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर हे नाशिक विभागामध्ये जवळपास 53,865 शेतकरी आहेत, ज्यांच्याकरिता 59 कोटी 36 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नागपूर विभाग आणि त्यानंतर नाशिक विभाग, नाशिक विभागानंतर आता आपण बघणार आहोत आपला अमरावती विभाग. तर अमरावती विभागामध्ये सप्टेंबर महिन्यातल्या अकोला जिल्ह्याकरिता वाढीव हेक्टरनुसार बसलेले शेतकरी आहेत जवळपास 21,293 शेतकरी, त्यांच्याकरिता 23 कोटी 37 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. अकोल्यानंतर आहे अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झाले होतं त्या नुकसान भरपाईपोटी वाढीव हेक्टरनुसार त्यामध्ये जवळपास 5,347 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्याकरिता 21 कोटी 29 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालेले आहे त्या नुकसान भरपाईपोटी वाढीव हेक्टरनुसार जवळपास 37,484 शेतकरी पात्र ठरलेले आहेत मित्रांनो आणि यांच्याकरिता 56 कोटी 11 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्या वाढीव हेक्टरनुसार जवळपास 35,385 शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि यांच्याकरिता 56 कोटी 11 लाख रुपये हे बुलढाण्याकरिता सांगत आहे, 56 कोटी 11 लाख रुपये. आणि यवतमाळकरिता आपण जे सांगितले होते, सॉरी, अमरावतीकरिता आपण पाहिले 21 कोटी, अकोल्याकरिता 23 कोटी आणि यवतमाळकरिता 56 कोटी आणि बुलढाण्याकरिता जवळपास 24 कोटी 66 लाख रुपयाचा निधी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुमचा आहे वाशिम जिल्हा. ऑगस्टमध्ये 3,765 शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यामध्ये जवळपास 4,341 शेतकरी बसलेले आहेत.
त्यांच्याकरिता सुद्धा जवळपास 7 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर अमरावती विभागाकरिता जवळपास या 5 ते 6 जिल्ह्याकरिता अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम, वाशिममध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचे असे या पूर्ण अमरावती विभागाकरिता 131 कोटी 56 लाख रुपये नुकसान भरपाई करिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. ही झाली अमरावती विभागाची. अमरावती विभागानंतर आपला पुढचा जो विभाग आहे मित्रांनो, तो विभाग आपण बघणारच आहोत. त्याकरिता सुद्धा या छत्रपती संभाजीनगरची माहिती घेणार आहोत मित्रांनो आपण. छत्रपती संभाजीनगरमधले जे जिल्हे आहेत त्यापैकी बीड जिल्हा सप्टेंबर महिन्यामध्ये नुकसान झालेले आहे, त्यामध्ये जवळपास 81,380 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. यांच्याकरिता जवळपास 67 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. सोबतच लातूर जिल्ह्याकरिता सुद्धा सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं होतं वाढीव हेक्टरनुसार जवळपास 55,683 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. यांच्याकरिता 35 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. सोबत पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये 39,452 शेतकरी पात्र ठरलेले आहेत आणि यांच्याकरिता 49 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. सोबतच पुढचा जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. सप्टेंबर महिन्याच्या नुकसान भरपाईकरिताच वाढीव हेक्टरनुसार 41,139 शेतकरी पात्र ठरलेले आहेत, ज्याकरिता 81 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर नंतर पुढचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्याकरिता सप्टेंबर महिन्यामधल्याच नुकसान भरपाईपोटी वाढीव हेक्टरनुसार 65,766 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. यांच्याकरिता 64 कोटी रुपयाच्या निधीकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर जालन्यानंतर पुढचा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये जून महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्याकरिता वाढीव हेक्टरनुसार जवळपास 18,572 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यांच्याकरिता 11 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. सोबतच पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्यांनासुद्धा वाढीव हेक्टरनुसार 56,620 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यांच्याकरिता जवळपास 36 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहावं झालं मित्रांनो तर जवळपास 3,58,612 शेतकरी आहेत ज्यांना थेट लाभ होणार आहे. त्यांच्याकरिता 346 कोटी 31 लाख रुपयाच्या निधीकरिता मंजूर देण्यात आलेली आहे मित्रांनो. या छत्रपती संभाजीनगर विभागाच्या नंतर आपण पाहणार आहोत पुणे विभाग. पुणे विभागामध्ये सुद्धा 2 जिल्हे आहेत, सोलापूर आणि सांगली. तर सोलापूरमध्ये जे सप्टेंबरमध्ये नुकसान झालं होतं त्यांच्याकरिता 85,000 जवळपास 581 शेतकरी पात्र ठरलेले आहेत वाढीव हेक्टरनुसार मदत मिळण्याकरिता. त्यांच्याकरिता 95 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि सांगली जिल्ह्याकरिता सुद्धा सप्टेंबर महिन्यातील नुकसान भरपाईपोटी वाढीव हेक्टर दरानुसार पण जवळपास 2562 शेतकरी पात्र ठरलेले आहेत. त्यांना 8 कोटी 36 लाख रुपयाच्या निधी करिता मंजुरी मिळालेली आहे. सोलापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्या मिळून जवळपास 103 कोटी 37 लाख रुपये वाढीव नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे मित्रांनो. पुणे विभागानंतर पुढचा विभाग पाहणार आहोत मित्रांनो आपण कोकण विभाग. तर कोकण विभागामध्ये ठाणे आणि पालघर हे दोन्ही जिल्हे आहेत जे सप्टेंबरमध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये जवळपास फक्त सप्टेंबरच्या नुसार ठाणेमध्ये 1 आणि पालघरमध्ये 10 शेतकरी आहेत, त्यांच्याकरिता 2,16,000 रुपये एवढी मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज पाहिलं या आजच्या 20 तारखेच्या निघालेल्या शासन निर्णयानुसार जवळपास 6,12,177 शेतकऱ्यांना ही वाढीव हेक्टर दरानुसार वाढीव हेक्टरनुसार मदत मिळणार आहे, जी जवळपास 668 कोटी 15 लाख रुपये एवढ्या निधीची मंजुरी मिळालेली आहे मित्रांनो. आज आता वाटपाचे वितरण ऑलरेडी सुरू आहे मित्रांनो आणि जवळपास गुरुवारपर्यंत म्हणजे भाऊबीजीच्या नंतरपर्यंत सुद्धा हे वितरण सुरूच राहणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या वाटपाची प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्र आज निघालेल्या शासन निर्णयानुसार एवढ्या जवळपास 6-6.25 लाख शेतकऱ्यांकरिता 650 675 कोटीचा जो निधी मंजूर केलेला आहे, या संदर्भात एक दिलासादायक आनंदाची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो की आपणा सर्व शेतकऱ्यांचा संभ्रम दूर झाला असेल, निराशासुद्धा दूर झालेली असेल, कारण एक हेक्टरपर्यंतची जी मदत होती ती कमी झाल्याची दिसून येत होती शेतकऱ्यांना, त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी होती, संताप होता, त्यामध्ये रोष होता मित्रांनो, आपणही समजू शकतो. परंतु आता या शासन निर्णयाद्वारे निश्चित झालेलं आहे, क्लिअर झालेलं आहे की आता तुम्हाला 3 हेक्टरपर्यंतची मदत मिळणार आहे. तर मित्र, हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आपल्या प्रतिक्रिया, आपले प्रश्न उत्तर काही असतील तर, आणि अशीच माहिती वेळोवेळी आपणापर्यंत पोहोचावी, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावी, याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून लाईक करा आणि सर्व शेतकरी पुत्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.